ओम नमो नारायण वासुदेवाय हरी. आज अधिक मास कमला एकादशी व्रतकथा ऐकल्याने लाभेल पुण्य. धर्मग्रंथानुसार उज्जैनी नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याला 5 मुले होती. त्यापैकी सर्वात धाकट्या मुलाचे नाव जयशर्मा होते. तो अधर्मी होऊन पापमार्गाकडे निघून गेला. त्यामुळे त्याचे आई, वडील, भाऊ अत्यंत दुःखी झाले. त्याच्या कुकर्मामुळे त्याच्या नातेवाईकांनी त्याला सोडून दिले. वाईट कामात मग्न असल्याने त्या काही वेळाने आई-वडिलांनीही त्याला घराबाहेर हाकलून दिले. तो जंगलाकडे निघाला आणि फिरत फिरत एके दिवशी तीर्थराज प्रयागला पोहोचला. भुकेने व्याकुळ होऊन त्यांनी त्रिवेणी स्नान केले आणि जवळच असलेल्या हरिमित्र मुनींच्या आश्रमात पोहोचला. तेथे ब्राह्मणांनी सर्व पापाचा नाश करणाऱ्या, परमपूज्य देणाऱ्या आणि भोग व मोक्ष देणाऱ्या कमला एकादशीचा महिमा सांगितला. जयशर्मा यांनीही कमला एकादशीची कथा विधिवत पाळली आणि ऋषींच्या आश्रमात उपवास केला. मध्यरात्र झाली तेव्हा भगवती श्री महालक्ष्मी त्यांच्याकडे आल्या आणि म्हणाल्या, हे ब्राह्मणपुत्र, कमला एकादशी व्रताचा चांगला परिणाम झाल्यामुळे मी तुमच्यावर खूप प्रसन्न झाले आहे आणि देवाधिदेव श्रीहरीची परवानगी मिळाल्यानंतर मी तुम्हाला वरदान देण्यासाठी आले आहे. जय शर्मा म्हणाले की, आई, तू माझ्यावर प्रसन्न असेल तर मला हे व्रत सांग, ज्याच्यात ऋषी मुनी नेहमी गुंतलेले असतात. तेव्हा श्री महालक्ष्मी म्हणाल्या, हे ब्राह्मण, एकादशी व्रताचे महात्म्य हे श्रोत्यांनी ऐकावे असा सर्वोत्तम विषय आहे. पवित्र गोष्टीमध्ये तो सर्वश्रेष्ठ आहे. यामुळे सर्व पापाचा नाश होऊन अक्षय पुण्यप्राप्ती होते. जो मनुष्य या एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळतो आणि तिचे महात्म्य श्रवण करतो तो सर्व महापापांपासून त्वरित मुक्त होतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की कमला एकादशीची व्रत कथा ऐकल्याने आपली सर्व पाप नष्ट होतात व आपल्या कर्माचे पुण्य आपल्याला लाभते.